दहीहंडी म्हणजे चिल्ल्यापिल्ल्यांचा काळजाचा विषय. महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशभरात कृष्ण जन्माष्टमी मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. परंतु सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये महिला मंडळ दहीहंडी फोडण्यासाठी रस्त्यावर जमल्या. त्यावेळी महिलांनी दोन थर लावले. गाण्याच्या तालावर प्रत्येकजण नाचू लागला. सलामी दिल्यानंतर महिलांनी पुन्हा थर लावला आणि त्यावेळी पिवळी साडी घातलेल्या एका आजीबाई वर चढू लागल्या. आजींना पाहून सर्वजण अवाक झाले. आजीबाई इतर महिलांच्या साहाय्याने वर चढल्या. त्यावेळी त्यांनी बॅलन्स साधण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आजींनी आपल्या डोक्याने दहीहंडी फोडली. आजीबाईंचा उत्साह पाहण्याजोगा होता. नऊवारी साडी नेसून या आजीबाईनं डोक्याने दहीहंडी फोडली. आजपर्यंत असं कुणीच केलं नसेल, ते या आजीबाईंनी करून दाखवलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.